तर यो जो मंदिर आहे तो 17व्या शतकात आपल्या शिवाजी महाराजांचे आजोबा आहेत ना, त्यांनी या मंदिराला म्हणजे पुन्हा बांधला. मित्रांनो, इथं बोललं जाते का म्हणजे इथं घृष्णेश्वर नाव का पडलं म्हणून, आपल्या महाराणी Ahilyabai holkar ज्या महाराणी आहेत ना, त्यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला. मित्रांनो, आम्ही निघालो आता आपल्या दुसऱ्या लोकेशनवरती, पण आमचे रूम दाखवतो बघा. आता रूमच्या हालत बघा, हे बघा, हे खाली झोपलेला, हे ब्लँकेट पण तसंच ठेवलं आहे, ती एकाच बॅग तशीच आहे, इकडं खाली टाकला आहे. ही बॅग माझी आहे समजा, आता बाहेर निघाला म्हणून यो यो आताच यो पण निघाला बाई. चला तर आपण जाऊ आता दुसरे लोकेशनवरती. पहिला बॅग नाही, बॅग इथे पॅक झाले ना आता. आता जरा गाडी पॅकअप करतो आम्ही. तर चला गाडी पॅक करायला लावले.
घे घे बरोबर आणतो. तशी ठेव बॅग वरती टाकून त्याला टाइमपास नको जरा. आवरे आता काय घरात जायचं आपल्याला.
सगळे इकडे इंजिनियर आहे, यो पण इंजिनियर, यो पण इंजिनियर.
बस कर.
बॅग लावण्यासाठी इंजिनियर मागवले ना आम्ही. आता हे रेस्टॉरंटमध्ये आम्ही आता नाश्ता करतो. काय काय घेतो आता बघू. आता बघा काय मागवले. मसाला डोसा बसून खायला खातो मी पण. तर नमस्ते मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती आणि नवीन ब्लॉगमध्ये. आत्ता आम्ही पोहोचलो कुठे माहिती आहे का? घृष्णेश्वर मंदिर, म्हणजे आपला ज्योतिर्लिंग जो शेवटचं स्थान आहे त्या ठिकाणी आम्ही आलो. म्हणजे शेवटीच यायला पाहिजे, पण आम्ही लवकर पोहोचलो, आम्हाला जवळ होता म्हणून आम्ही इथं पोहोचलो पहिला. पण आता एक प्रॉब्लेम असा आहे की आतमध्ये मोबाईल नाही घेऊन जाऊ शकत, त्याच्यामुळे आता मोबाईल ठेवून जाणार आहे. तर बघू आता आतमध्ये जाऊन येतो, सांगतो तुम्हाला काय असेल ते. हा बघा आपल्या घृष्णेश्वर मंदिराच्या स्टार्टिंगचा व्हिडिओ, आपल्या मंदिराच्या आजूबाजूचा परिसर. तर मित्रांनो, आतमध्ये गेल्यानंतर आम्हाला एक चमत्कार असा क्षण असा दिला त्यांनी की आम्हाला आतमध्ये बिना कपड्याने जायला लागलं. बिना कपड्याने म्हणजे फक्त शर्ट काढून पॅन्ट वगैरे घालून जाऊ शकतो आपण. त्यांचं म्हणजे आतमध्ये गेल्यानंतर मुद्दाम विचारला मी महाराजांना, म्हणजे पुजारी होते त्यांना विचारलं की का म्हणून कपडा का नाही घालायचा. त्यांची पूजा केल्यानंतर त्यांचं दर्शन आपल्यापर्यंत डायरेक्ट पोचावं म्हणून, त्यांचं दर्शन म्हणजे त्यांची जी ऊर्जा आहे ना ती आपल्यापर्यंत पोचावी म्हणून डायरेक्टली आपल्याला त्या बिना कपड्याने जायचं आहे. ही बघ, ही आमची पोरं आता जरा शॉपिंगला लागल्यान. ही बघ, ही पण खरं काय घ्यायला लागले परत.
फ्रीज मॅग्नेट
अरे बाबा, मॅग्नेट राहिला, मीच विसरतो, तुम्हीच का तुमचे लक्षात बरं राहते.
आपला आहे ना, आहे ना लक्षात बाय.
बरं बरं आहे, चल चला मला पण घ्यायला लागला आता मॅग्नेट.
मोबाईल घेतले बघ.
दोन तर घेऊन झाल्यान.
ओल्ड मोबाईल घेतले आज.
तू मोठा माणूस होत भाऊ, तुला मोबाईलची सुद्धा आवश्यकता आहे म्हणून तू मोबाईल घेच. अरे तुम्हाला माहिती होता का? तुम्हाला माहिती होता आपल्या भिंती कोणत्या रंगाच्या होत्या मंदिरात?
मरून मरून आणि वरचा कलर या होता, म्हणजे दगडाचा कलर होता, बाहेरून मरून होता,
हे दोन्ही क्रीम कलरचा कलश होता आणि मरून कलरचा भिंती होती.
मरून म्हणजे लाल बोलायचं आहे का?
लाल पण नाही.
माती कलर, लाल माती, आणि आतला या आहे दगडाचा कलर आतमध्ये.
हा लाल मत नाही, बरोबर आहे, म्हणजे लक्ष लावलाय बरोबर तुम्ही पण. मित्रांनो खरंच एक अनुभव अलगच वाटला मला, का तर कपडे काढून पण आतमध्ये जायचा होता, म्हणजे असं काही लाज नाही वाटली जायला, का तर शेवटी भगवान शिवांच्या दर्शनासाठी जायचं होतं, त्याच्यामुळे काय असं वाईट नाही वाटलं. तर नक्कीच तुम्ही पण एकदा याच येऊन बघाच काय ते, कारण जोपर्यंत आपण या अशा नगरीत पाय टाकत नाही, जोपर्यंत आपण देवादेवतांचं दर्शन घेत नाही तोपर्यंत आपल्याला समजत नाही. मित्रांनो इथं बोललं जाते का म्हणजे इथं घृष्णेश्वर नाव का पडलं म्हणून, तर इथल्या एका ना घृष्णेश्वर नावाच्या स्त्रीने म्हणजे आपल्या ती शिवभक्त आहे ना, तिने शिवलिंग इथे स्थापित केलं होतं. तर तिची एवढी श्रद्धा होती, तिने एवढी पूजा केली शिवांची, तर तिची भक्ती पाहून भगवान शिवा प्रसन्न झाले, त्यामुळे या स्थानाला घृष्णेश्वर असे नाव पडले. बघा मी आता हा फ्रीज मॅग्नेट घेतला, याने पण हे बघा, याने पण तोच घेतला, तुम्ही कोणता घेतला?
तो सेम सेम हा चांगला वाटतो.
अरे वा, तिघांनी पण आम्ही सेम घेतला.
तू करतो वेगळा
हे बघ यांनी यांनी नवीन. मित्रांनो आपला जो हा मंदिर आहे ना तो म्हणजे भरपूर वर्ष झाले तसं चालू आहे. तो जो मंदिर आहे तो 17व्या शतकात आपल्या शिवाजी महाराजांचे आजोबा आहेत ना, त्यांनी या मंदिराला म्हणजे पुन्हा बांधला, पुन्हा म्हणजे परत एकदा बांधून घेतला, का तर त्या मंदिरात जमोजम विल्हेवाट लावून ठेवलेली, तर त्याची मुलं त्याला परत बांधला. त्याच्यानंतर या मंदिराचा जीर्णोद्धार जे केला आपल्या महाराणी Ahilyabai holkar ज्या महाराणी आहेत ना, त्यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला.
पण यावर अशोक स्तंभाच्या सामने पीछे रखा.
आगीन गाडी बघा आता आम्ही चाललो, जरा प्रसाद बिसाद घेतला यांनी पण. तुझी रे पिशवी अक्षय, हा अक्षयला संपला ठेवले का?
अक्षयकडे तू दाखव ना प्रसाद.
हां ये बघा मी पण घेतलाय प्रसाद, अजून घ्यायचा आहे थोडासा.
जामचा घेतलाय, जामचा घेतलाय.
हां जाम सा, अरे वा वा वा. चला आता जरा विचार पडलाय का, भूक पण लागली, जरा नाश्ता करायचा विचार आहे आमचा. ते बघ त्यावेळी आवाज देतात पहिलाच, बाहेरचे बाहेर आवाज देतात का मोबाईल घेऊन जाऊ नका, हा नाही तर जप्त केला जाईल.
अंड्या या बॅगी मी आणल्या ना वैष्णो दिवशा 150 रुपयाला.
हां बघ या बॅगी त्याने आणल्या वैष्णव देवीच्या 150 रुपयाला, इकडे 450 रुपये सांगतात. आम्ही नाही घेतल्या बॅगी.